आणि काय सांगताय, गोपीचंद पडळकरची अक्का कोण आहे? गोपीचंद पडळकरला अक्का बिक्का नाही, समाज हेच त्यांचा अक्का आहे. पडळकरांची उंची वाढलेली आहे आणि ती तुम्ही कमी करू शकत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. सांगलीचा हिशोब चुकता करण्यासाठी आपण गोपीचंद पडळकर साहेबांना पाठिंबा देण्यासाठी आणि त्यांचं समर्थन करण्यासाठी उद्याच्या आरेवाडीच्या मेळाव्यामध्ये उपस्थित राहा आपण. जय मल्हार. मी रावसाहेब बुधे. मी सोशल मीडियाच्या माध्यमातून एक आव्हान करतो. सन्माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांनी जे जयंतराव पाटील यांच्यावर विधान केलं होतं, ते विधान केलं म्हणून राष्ट्रवादीच्या काही बांडगुळ्यांनी सांगलीमध्ये मेळावा घेतला होता. या मेळाव्यामध्ये राष्ट्रवादी, काँग्रेस सर्वच त्या ठिकाणी गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावर तुटून पडले होते. पण ह्याच्या पाठीमागचं कारण शोधलं नाही. गोपीचंद पडळकर साहेब यांच्या तोंडातून चुकीचं वाक्य कधीच जाऊ शकणार नाही. पण गेली 15-16 वर्ष या लोकांनी गोपीचंद पडळकर साहेबाला किती त्रास दिलाय हे आमच्या आम्ही डोळ्यानं पाहिलेलं आहे. त्यामुळं आता काहीतरी चुकीचं वाक्य गेलं म्हणून तुम्ही त्यांच्यावर शिंतोडे उडवता आणि आमच्यातलीच काय बांडगुळं तिथे नेऊन त्यांनाही बोलायला भाग पाडता. पण हे चुकीचं आहे. कुठलाही माणूस या थराला जाऊ शकत नाही. याचं कारण जेवढा तुम्ही त्रास दिला होता तो आता त्रास सहन करायचा आहे. पाठीमागं पडळकर साहेब एकदा बोलले होते, आम्ही आता उन्हात आहे पण आम्ही सावलीत 100% येऊ. आता ते सावलीत आहेत, तुम्ही उन्हात आहे. आता त्रास हे सहन करावंच लागणार आहे. ह्याच्यापेक्षा जास्त त्रास सहन करावा लागणार आहे. तेवढा तुम्ही त्रास आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना दिला होता. काय सांगलीमध्ये तुम्ही वाक्य वापरलेत, पण लक्षात ठेवा, या वाक्याचा पुरेपूर आरेवाडीमध्ये हिशोब चुकता होणार आहे, याचंही तुम्ही भान ठेवा. आरेवाडीतला मेळावा उघड्या डोळ्याने पहा, यामध्ये तुमचा हिशोब चुकता केला जाईल. आणि काय सांगताय गोपीचंद पडळकरची अक्का कोण आहे? गोपीचंद पडळकरला अक्का बिक्का नाही, समाज हेच त्यांचा अक्का आहे. त्यामुळं अक्का बिक्का कोणी नाही आणि तुम्ही इथून पुढं अक्काचं तोंडातून वाक्यसुद्धा घालवू नका. इथून पुढच्या काळामध्ये बी समाज त्यांच्या पाठीमागे ठाम आहे आणि ठाम राहणार, कारण एकच धनगर समाजाचा नेता आहे, अख्ख्या महाराष्ट्राला पुरून उरलाय, याचंही भान ठेवा तुम्ही. तुम्ही किती त्रास दिलाय हे आम्ही आमच्या उघड्या डोळ्याने बघितलेलं आहे. तुम्ही कुठले कुठले आरोप घातलीत, काय काय केशी टाकलीत हे आम्हाला माहीत आहे, पण आम्ही त्याला न भीक घालता आज गोपीचंद पडळकरांची उंची वाढलेली आहे आणि ती तुम्ही कमी करू शकत नाही. ही काळ्या दगडावची पांढरी रेषा आहे. म्हणून उद्या आरेवाडीचा मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यामध्ये सांगलीचा हिशोब चुकता करण्यासाठी आपण गोपीचंद पडळकर साहेबांना पाठिंबा देण्यासाठी आणि त्यांचं समर्थन करण्यासाठी उद्याच्या आरेवाडीच्या मेळाव्यामध्ये उपस्थित राहा. आपण दावून देऊ एक धनगराचं पोरगं काय करू शकतं ते. म्हणून येणाऱ्या आरेवाडीच्या मेळाव्याला प्रत्येक घरातून एक व्यक्ती जर आला तर नजर फिरल तिकडं धनगर समाज बांधव दिसल, एवढी तुम्हाला आव्हान करतो आणि आरेवाडीच्या मेळाव्याला येण्यासाठी तुम्हाला निमंत्रित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार. येळकोट येळकोट, जय मल्हार.